का करते ग नकट्या?
नटापटा.
हा?
नटापटा.
नटापटा करते. शाळेला जायची तयारी झाली का? तेल लावलं का? केस विचार की चांगली मग.
विचारले ते.
विचारली का? पिन लावली का? बघा. काय करते आता?
पावडर.
पावडर लावते. अगं तेलावून पावडर लावायची नसती. ते तेलकट होतं. जा हात धुण्याचा. कसं केलंय? जा जा हात धुण्याचा पाण्यानं. आणि हे तर सगळी पावडर सांडली अगं पोरानं. कसं तुम्ही लागा उदा मादा करताय? तेल पावडर आधी लावायची आणि तेल पुन्हा लावायचं. सगळा धिंगाणाच केलाय बघा पोराने. बघितलं का कशी पावडर सांडली या? त्यांची ती करते ती नटापटा स्वतः करते ती, पण उलट करते ती. आधी तेल लावते ती आणि पुन्हा पावडर लावते ती. तेलाचं तेलकाड चेहऱ्याला चोळते ती. असं नाही. आले का हात दोन? आता लाव पावडर. आपली आई. हात पुसलं का?
होय.
हां, आता लाव पावडर. आधी पावडर लावायची मग तेल लावायचं. हो, शाळेत ड्रेस वाटप झाली का नाही? थांब मी देतो.
बस.
लाव आता आरशात बघून. नकटिया, तू काय करतेस इथं?
आंघोळ केली.
आंघोळ केली बी? तू आज शाळेला जाऊ नको. तू शाळेला जाऊ नको. तू लय आगाऊपणा करते या. हं?
जाणार.
जाणार नाही जायचं.
जाणार.
नाही जायचं. नाही जायचं. हं, शाळेला नाही जायचं तू आज. रोजच येते सुकले की चांगली.
जाणार.
नाही इथं बसायचं तू.
नाही, मी जाणार.
तुला नाही वाचायला लिहायला येत अजून. तू इथंच थांबायचं.
काल पण माझ्यापाशीच बसली होती बेंचवर.
हा?
काल पण माझ्यापाशीच बेंचवर बसली होती.
तुझ्या बेंचवर बसली होती का? पहिलीच्या वर्गात बसली होती का? आणि सर काय म्हणलं तुला?
काय नाही, असं भिली.
भिलवी सरांना? भिलवी सरांनी काय केलं हिला?
काय नाही.
काय नाही का? पाटी पेन्सिल घेऊन गेलती का? हा?
पेन्सिल तर माझी घेतली होती.
तुझी पेन्सिल घेतली रे का ग? आकाची पेन्सिल घेतली काय? हा.
खाती या.
पेन्सिल खाते का तू? हा, खाती आहे ना? खोटं बोलते का? खोटं बोलायचं
नाही.
खोटं बोलायचं खोटं बोलायचं नाही आणतो, खोटं बोलायचं नाही.
गल्ला.
इकडे बघ, इथं इथं भरा. खोटं बोलायचं. हा, ही वे. हां, काय आहे या तुझं?
खिडकी.
खेळती वे तू? कशाच बॉक्स आहे हा?
बुटा बुटा.
होय, खोटं बोलायचं नाही. नाकात बोट घाल नकोच. झालं का का तुझं?
हा.
काय करते? गंध करते. पथर अक्का गंध करायला लागली बघा. गंध लावतोय बाबा हा कामशी.
पप्पा, इथं ठीक आहे.
हा, त्यात काय करायचं?
ठीक आहे.
हं?
ठीक आहे.
काय आहे बघू?
ठीक आहे.
त्यात खेळते वे.
झालं.
तू इथंच खेळत बस, शाळेत जाऊ नको. शाळेत जाऊ नको, तू इथंच खेळत बस. औ.
पप्पा.
हो.
मला बूट आणा.
तुला बूट आणू आणि काय आणू?
चॉकलेट.
चॉकलेट. <laughs> बूट आणि चॉकलेट आणायचं. मग तू शाळेला जाणार नाही? शाळेला जायचं? जाणार. तुला शाळेला का बरं जा वाटतं? मला या प्रश्नाचं उत्तर दे. तू शाळेला का बरं, तुला शाळेत का बरं जा वाटतं? इकडे बघ, इकडे बघ, मग नेणार नाही. तुला शाळेत का बरं जा वाटतं? शाळेत जा वाटतं का तुला? हा, शाळेत जा वाटतं का? आगाव आगावपणा करते काय? चल आका, चल चल, सोडतो तुला. हिनं अजून उराकलं नाही, राहू दिला. चला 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 चला, चल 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 चला. आजीबाई इथं लसूण सोलते द्या. चला, शाळेत सोडून येतो. अक्का, बुलेटची चावी आण आपल्या. पाऊस पडला, ती झाडं बघा टवकारले इकडून. टकाटक मध्येच बघा झाड झाली. हो का? गारवा झाला सगळीकडून हो. त्यांना गारवा झाला. कसं दिसते ते? आणली का अक्का चावी? आण, पळ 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 पळ.
बुलेटवर लागा पावसा शेतड्या उरली ते गिर. बुलेट पुसाय पाहिजे. मोठ्या गाडीची चावी आणि त्यात फडक आहे. बुलेट पुसू जरा. पाल पावसानं शितड्या ओढले त्या शेडमध्ये वाळल्या मातीच्या. शेळ्यांना बघा सकाळ सकाळी टाकलं होतं. बघा शेळ्या खाती त्या. पिंपरण टाकली होती, मका चारली, पिंपरण टाकली होती. आता पुन्हा अजून टाकलं म्हणजे होतंय. आज पावसान बुरं केलं या. मग कधी रेडाक बांधले का पूनम ग? रेडाक तुम्ही कुठं बांधलंय? हा, मुद्दाम माझ्या मग तोडवा तोडवी करते ती. काय येडी आहे तिला का माणसं, काय कळनाच ह्यांना. किती येड्यागत करावं हा, एवढं बिन येड्यागत करू नये माणसाने. भांडणाला कार मुद्दाम करते ती का नाही? हो का, मक्कत मक्कत सोडले रेडाक. हो का, ही मक्कत रेडाक सोडलं या. काय ही मका खाल्ली आहे इकडून. किती येड्यागत करावं माणसानं. हा, ह्यांच्या बापाने असं रेडाक हे केलं असतं का? काय लागा नुकसान करायचं म्हणून मुद्दाम करायचं. इथं काय पैसे दिले तुम्ही? हा, मोकळं सोडलं इथं मकतनं. कुठनं कुठनं फिरून आलंय काय माहित. ह्याला ह्याला खोटी सुद्धा नाही बघा. शी बांधलं हे तर खोटीला आणि ह्याला मोकळं सोडलं या. हा, एवढं कसं येड्यागत करायचं? काय मोठं अवघड झालं या. मुद्दाम मुद्दाम तसा खेळ करायचा आहे बघा. एकतर पाणी नाही, कसं तर आणले मका चांगली फवारा बिवारा मारून, आणि ह्यानी मुद्दाम आता ह्याच्यावर तमाशा करत आणला या. मकच सोडलंय पाक इकडं, ती डावंगा खाल्ला पूर्ण. अन्याय तर किती सहन करून घ्यायचा ह्यांचा. लय डोकं दुखतंय, पर काय कसं राहायचं आणि काय ही माझी मला माहित आहे. मुद्दाम ह्यानी खेळ करत आणला या. याला आता येऊ दे, आबाला सांगतो.